विक्रमगड विधानसभेचे माजी आमदार आदरणीय श्री सुनील भाऊ भुसारा साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्याला मनोगत व्यक्त करतील.
युवा आदिवासी संघ जव्हार आयोजित जागतिक आदिवासी दिनाच्या या विचार मंचावर उपस्थित विक्रमगड जव्हार मोखाडा वाडाचे आमदार आदरणीय हरिश्चंद्र भोये सर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्षा शीलाताई शिंदे, माजी सभापती विजयाताई लारे, पोलीस निरीक्षक सन्माननीय विजयजी मुरकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण कार्यक्रम केला. ते संदीपजी माळी, त्यांचे सर्व सहकारी, एकनाथजी दरोडा, उपस्थित सर्व भावांनो आणि बहिणीनो, अतिशय उत्साहामध्ये आज सकाळपासून मोखाडा, खोडाळा, डहाणू, पालघर, विक्रमगड, कासा सगळ्या ठिकाणी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सर्व समाज संघटनांनी फार चांगला कार्यक्रम या ठिकाणी केला. तर त्यांनी सांगितलं की अभिमान वाटावा असा कार्यक्रम, अतिशय सुसज्ज, नियोजनबद्ध, अतिशय शिस्तीत आजचा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि आपण सगळ्यांनी सकाळी पहाटे 5 वाजेपासून तर आतापर्यंत जो काही उत्साह दाखवला, त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. जागतिक दिनाच्या शुभेच्छा आहेतच, त्यासाठीच आपण जमलोय. परंतु आपली जबाबदारी, आपली कर्तव्य, आपले अधिकार पार करत असताना आपल्या समाजाप्रती असलेलं आपलं प्रेम, आपली भावना व्यक्त करण्यासाठी आणि आपला सहभाग नोंदवण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल सर्वांचा आभार व्यक्त करतो. आम्ही एका वेळी बोलण्याचं आमचं ठरलं होतं, परंतु हरकत नाही, बऱ्याच वेळेला नेते शब्द पाळत नाही. सर्वांना पुन्हा वेळ देतो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
धन्यवाद.